लोकप्रतिनिधी कसा असावा? निवडणूक प्रचारात वडापाव द्यायचे व निवडून आल्यावर त्याचा हिशेब करायचा असले प्रकार नवीन नाहीत. पण नाद करायचा नाही. जनतेतून कोणीही केलेला फोन जर खासदाराने उचलला नसेल किंवा त्याला उत्तर दिले नसेल तर भर सभेत येऊन एक लाख रुपये घेऊन जायचे. देवीचा रोगी कळवा, एक हजार रुपये मिळवा असे ऐकण्यात होते, वाचण्यात होते. शोलेमध्ये गब्बर सिंगला पकडण्यासाठी सुद्धा जिवंत किंवा मृत पन्नास हजार रुपये इनाम ठेवला होता. हे अतिच दिसते, पण हे काम डॅशिंग खासदाराचेच आहे. येणारा प्रत्येक कॉल डायरीत उतरवून आपले समर्थन वाढवत आहे. त्यांचे नाव खासदार ओमराजे नाईक निंबाळकर धाराशिवचे आहेत. यामुळे त्यांना केव्हाही कशासाठीही फोन येतात. एका जणाने बारा चाकी ट्रक घेतला. पहिल्याच ट्रिपला पंक्चर झाला. कोणाचा नंबर नव्हता. खासदारांना फोन केला. खासदारांनी कार्यकर्त्याला फोन केला. कार्यकर्ता म्हणतो, हे आपले काम नाही. खासदाराने सांगितले, कोण कधी कामाला येईन सांगता येत नाही. कार्यकर्ता पंक्चर काढणाऱ्यालाच घेऊन गेला. काम होताच उत्तर ओके आले. एका शेतकऱ्याने फोन केला. डॉक्टरला फोन केला, गाई मरणाच्या दारात आहे, डॉक्टर येत नाही. शेतकऱ्याकडून डॉक्टरचा नंबर घेऊन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे फैलावर घेतले. डॉक्टरला संशय आला तर व्हिडिओ कॉलद्वारे येऊ का असे विचारले. पुन्हा मीटिंग घेण्याचा तुम्हाला पगार मिळत नाही, तर शेतकऱ्यांची गुरेढोरे यांच्या यातना घालवण्याचा तुम्हाला पगार मिळतो असे ठणकावले. शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे काम गाय एकदम ओके. ओमराजेंना कधीही फोन केला तर उचलणाराच हा जनता कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे. अक्काबाई पोटात गेल्यानंतर पैज लावून फोन केला जातो. एकदा कार्यकर्त्याने अर्ध्या रात्री फोन केला, दादा कसे हवात म्हणून विचारले. खासदाराने, अरे तू फोन केलास, काय अडचण झाली का? तेव्हा त्याने गमतीशीर उत्तर दिले, दादा पाचशे रुपयांची पैज लागली होती. खासदाराने सांगितले, मग पाचशे रुपये जिंकलास का? त्यावर त्याने होय उत्तर दिले. जर कार्यकर्त्याला पाचशे रुपये मिळत असतील तर लोकप्रतिनिधींनी अर्ध्या रात्रीच फोन उचलण्या उचलण्यात गैर ते काय? असा डॅशिंग रोज प्रति लोकप्रतिनिधी असावा. खुलेआम सांगतात, तुमचे काहीही काम असू द्या, चोवीस तास उपलब्ध आहे. विमा शेतकरी भरतो, पैसे त्यालाच मिळायला हवेत, दुसऱ्यांचा बाजार कशाला? एक पत्नी बायको नांदत नव्हती म्हणून नवऱ्याने फोन केला. त्यावर आता खासदाराने त्याला त्यांचे भांडण कसे सोडवायचे? मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या ॲक्शन मराठीला सबस्क्राईब करा.